या धाब्यावरती आता आपण पार्टीला आलेलो आहे. ही सगळी आमची टीम समोर उभी आहे. हाय. हे आमचे संघ मालक विशालदा. विशालदा
नमस्कार.
हा आमचा एकदम मेन बॉलर लाव्या भाऊ. त्याच्यानंतर ज्याचा धाबा आहे तो पव्या. आणि हा आमचा राहुल भाऊ चौधरी. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तयारी चालू आहे. धाबा ह्याचाच आहे. आता सहा तारखेला ओपनिंग आहे, त्याच्यानंतर काय तुम्ही इकडे येऊ शकता. आपल्या चॅनलचं नाव सांगून इकडे काय डिस्काउंट वगैरे भेटेल ना प्रवीण? भेटेल, डिस्काउंट भेटेल. अजून खूप काम बाकी आहे. आता फक्त आपण घेतलं आहे आणि अशी पोरांची क्रिकेटची पार्टी चालू आहे. हा आतमध्ये धाबा इथे असा, आतमध्ये किचन किचन वगैरे इकडे आतमध्ये अजून खूप काम बाकी आहे, होईलच लवकर. आता आलेला आहे आमचा रायगड पॅकर्सचा ओपनिंग बॅट्समन कैलास सावंत. बघा समोरच उभा आहे, तुम्हाला दाखवतो. कैलास इकडे बघ. कैलास सावंत, भगत आणि संकेत साळुंके. संख्या हात कर, कशी आहे तयारी?
बघतो आता जाऊन, तुम्ही केले बघा लागेल.
भगत बघ. आता गावठी कोंबडी आहे, म- धुण्याचं काम चालू आहे आता गावठी कोंबडी. हम्म. तुम्ही जे कराल ते बरोबर, शेफ तुम्ही आहात.
एक नंबर. मग
हम्म. बघा आता चिकनची तयारी चालू झालेली आहे.
पोरं एकी एकी पाहिजे रे, नाही तर एकाच्या पाठी एक लागला का विषय चालले, असं नाही व्हायला पाहिजे. आता आमच्या तर बस ना, परशा इकडे चालला का परशा चालला का चालला, त्याच्या पाठी कसं लंपड
वाट लावली
परशन पूर्ण वाटला
सर्व स्टार नाही पाहिजे,
नाही पाहिजे.
तर आमचं जेवण पण रेडी झालेलं आहे. आता थोडासा सलाड बनवल्यानंतर आम्ही जेवायला चालू करू.
असा रस्सा झालेला आहे मस्त, अजून उकळी येते एकदम गरमागरम. हे नंतर सांगा मी कसा केलाय तो. मग आव्या कसा केलाय मी तो सांगा. त्याला सुरुवात करतो आता, रेडी झालेलाच आहे. कसा झालाय सांगा. आता पार्टी संपली आहे आणि मी निघालो आहे घरी जायला. ॲक्च्युली मला जरा बाहेर जायचं आहे. विशालदा चार्जर घ्या. चला चला ये चला चल संख्या चला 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 बाय बाय. चला ढाब्याचा मालक आहे. चले राहुल.